नमस्कार भाऊ आणि बहिणीनो, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर आज आपण बघणार आहेत आयटीआयवर जागा निघलेल्या आहेत, त्या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहेत. क्वालिफिकेशन काय लागणार आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, वय काय लागणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A to Z guide हे युट्यूब चॅनल. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही कधी युट्यूब चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की मी जे पण भरतीचे व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपला आयटीआय झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर झाला पाहिजे. तर एन ए एल सी म्हणजे नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी लिमिटेड यामध्ये पाचशे अठरा जागांची परमनंट भरती निघाली. ही जी कंपनी आहे ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या आधिपत्याखाली काम करते, म्हणजे पूर्ण फॅसिलिटी तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या लागू होतील. तर पदाचे नाव असणार आहे Laboratory Operator, Fitter, Electrical, Mechanical, Geologist, Mining, Motor Mechanical. यामध्ये ज्या पण भाऊचा आणि बहिणीचा I T I झालेला असेल, तुम्ही दहावी पास असेल आणि ह्या सांगितल्याप्रमाणे या ट्रेडमध्ये तुमचा I T I झालेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम महत्त्वपूर्ण असणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तुम्ही फक्त दहावी पास पाहिजे आणि संबंधित ट्रेडमध्ये तुमचा I T I झालेला पाहिजे. वय पाहिजे तुमचं अठरा ते अठ्ठावीस, एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष अशी यामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. फी असणार आहे जनरल, ओबीसी, ईडब्ल्यू एस यांना शंभर रुपये, S C, S T, P W D, ex-man army यांना फी नसणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. या भरतीची सविस्तर जाहिरात आणि ऑनलाईन जी पीडीएफ आहे ऑफिशियल ती मी आपल्या Khandeshi A to Z guide ह्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे. त्या ठिकाणी जायचं आहे आणि तुमचा संबंधित ट्रेडमध्ये I T I झालेला असेल सविस्तर ती जाहिरात वाचून घ्यायची, पीडीएफ वाचून घ्यायचे आणि आपलं क्वालिफिकेशन काय आहे, आपण कुठल्या पदामध्ये अर्ज करू शकतो आणि आपल्याकडे ते डॉक्युमेंट आहेत का असं सविस्तर वाचून घ्यायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज सादर करायचा आहे. तर सविस्तर ती पीडीएफ वाचून घेतल्यानंतर आपलं शैक्षणिक पात्रता आणि वयानुसार अर्ज भरायचा आहे आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या एका I T I झालेला मित्राला शेअर करायला विसरू नका, कारण की तुमच्या एका शेअरमुळे त्या मित्राला नोकरी लागू शकते, ती पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या आधिपत्याखाली जी कंपनी आहे, गव्हर्नमेंटची कंपनी, त्यामध्ये त्याला चांगली पगारावर नोकरी मिळू शकते. तर ज्या पण भाऊ आणि बहिणी कंपनीमध्ये पुणे, मुंबई, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, नागपूर यामध्ये प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत असतील I T I करून, तर तुम्ही या संधींचा फायदा करा, सोनं करा आणि आपलं भविष्य उज्ज्वल करा. तर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर एक लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन भरतींचे गव्हर्नमेंटच्या ज्या जागा निघतात केंद्र शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या आणि ज्या पण प्रायव्हेट चांगल्या ठिकाणी जॉब असतात त्या माहितीचा मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणत असतो सविस्तर माहिती घेऊन, आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा हा एक छोटासा उपक्रम आहे. मी तुमच्यातलाच आहे, मातीतला आहे, मी काही असं एकदम मोठा मोठा व्यक्ती असं काही आहे असातला भाग नाही. फक्त हा एक माझा एक स्वप्न आहे की जास्तीत जास्त आपल्या ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या जे पण गरजवंत विद्यार्थी आहेत, I T I करतात, शिक्षण करतात, पण त्यांना कुठेतरी जागांचा अभाव समजत नाही, काही काही जागा त्यांना माहीत पडत नाही. जास्त करून फोकस आपला पोलीस भरती, टॉप सिलेक्शन, रेल्वे अशा मोठमोठ्या खात्यात असतो. तर I T I करून घेतो आपण आणि कंपनीमध्ये इकडे तिकडे प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो. तर तुमचं वय यामध्ये बसत असेल, शिक्षण बसत असेल तर नक्की अप्लाय करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि आपल्या आई वडिलांचं स्वप्न, आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या, अभ्यास करा आणि मेहनत घ्या आणि आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करा. तर चला भेटू नवीन काहीतरी नवीन भरतीविषयी माहिती घेऊन तुमच्यापर्यंत येईल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या आई वडिलांची काळजी घ्या, अभ्यास करा, मेहनत करा आणि आपलं भविष्य उज्ज्वल करा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.